90 साली बांधलेल्या मोरबे धरणाला 30 वर्षात पुनर्वसनाचा कायदा नाही, लाभक्षेत्राचा फायदा नाही, उपजीविकेला साधन नाही आणि बेकायदेशीररित्या आमचं पुनर्वसन झालेलं आहे. ते कायदेशीर व्हावं हे अधिवेशनात आमच्या आमदारांनी मांडून त्यांनी या 30 वर्षात कोणीही एकही आमदारांनी हा विषय मांडला नाही. तरी आमचं सरकारला विनंती आहे की 30 वर्षात जे बेकायदेशीर धरण बांधलं त्याला कायदेशीर पुनर्वसन करावं.
मोरबे प्रकल्पग्रस्तांच्या समस्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी 27 जूनपासून आम्ही साखळी उपोषणाला बसलो आहोत. आजपर्यंत 6 दिवस 7 दिवस झाले तरी जबाबदार अधिकारी येऊन आमच्याकडे कॉन्टॅक्ट केलेला नाही. याच्या निषेधार्थ आम्ही सर्व प्रकल्पग्रस्तांनी दिलेल्या इशाऱ्याप्रमाणे 4 जुलै रोजी Navi Mumbai कडे जाणारे पाणी बंद करणार आहोत. पाणी बंद करता वेळी शांततेच्या मार्गाने आम्हाला पाणी बंद करून न दिल्यास आमचे शेतकरी जलसमाधी घेण्यास तयार आहेत आणि ते आम्ही करून दाखवणार आहेत. आणि ह्या सर्व कार्यक्रमासाठी 4 ते 5 हजार शेतकरी इथे उपस्थित राहणार आहेत.